हो ज्या ज्या वेळी होते दुःख, करिता धावा देतो सुख.
ज्या ज्या वेळी होते दुःख, करिता धावा देतो सुख.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये आपणा सर्वांस अभिवादन. प्रियांनो, मनुष्याच्या मनामध्ये कुठे ना कुठे कमी अधिक प्रमाणात गर्व लपलेला असतो. मनुष्याचा स्वभाव मुळातच पापी असल्यामुळे तो गर्व करीत असतो. मनुष्याला जरी हे गर्वाचे पाप म्हणजेच पाप कोणतेही असो गंभीर आहे हे समजत नसले तरी पवित्रशास्त्र बायबलमधून नीतिसूत्रे अध्याय 16 व वचन 5मध्ये हे पाप गंभीर स्वरूपाचे आहे, त्यामध्ये असे वाचावयास मिळते. प्रत्येक गर्विष्ठ मनाच्या मनुष्याचा परमेश्वराला वीट येतो, त्याला शिक्षा झाल्या वाचून राहणार नाही हे मी टाळी देऊन सांगतो. न्यायाच्या दिवशी प्रत्येक मनुष्याचा न्याय देवाच्या वचनानुसार होणार आहे. म्हणून कोणताही मनुष्य पापामुळे शिक्षेस पात्र ठरू नये, म्हणजे त्याला नरकदंड मिळू नये, म्हणून प्रभू येशू ख्रिस्त देव असून मानवजातीला सोडविण्यासाठी मानव होऊन त्याचे सर्वांचे पाप स्वतःवर घेतले. देवाने जी पापामुळे मानवावर शिक्षा लादली होती ती स्वतः प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःवर घेतली. त्याने मरण सहन केले. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवील की प्रभू येशू ख्रिस्त माझ्या पापांसाठी मरण पावला व देवाने त्याला तिसऱ्या दिवशी मरणातून उठविले व त्याला प्रभू म्हणून आपल्या अंतःकरणात स्वीकारील, तर त्या व्यक्तीला सार्वकालिक जीवन मिळेल व तो भयंकर अशा नरकाग्नीच्या शिक्षेपासून वाचेल, हे मी टाळी देऊन सांगतो. काय तुम्ही नरकाग्नीच्या शिक्षेपासून वाचू इच्छिता? देव असे करण्यास तुमचे सहाय्य करो. आमेन. धन्यवाद.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.